इकडे सुरू.
रेड बटन दाबलं का? 1 2 3 इकडे सुरू झाले.
हो.
ओके, 1 2 3 स्टार्ट. जेवढी ताकद आहे तेवढी लावा. काय होत नाही.
पडून जातील.
म्हणजे दोन. आता तुमच्या समोर ठेवलं, 1 मिनिट झाला असेल अंदाजे. 1 मिनिटामध्ये पाण्याला मॅग्नेटिक करतोय, कारण की हा जो मॅग्नेट आहे हा लाकडावरही काम करतो, त्याच्यानंतर हातावर करतो आणि दगडावरही करतो. सॅनिटाईज करून घ्या. थोडंसं मूव्ह करायचं आहे. 8 सेकंदामध्ये शरीरामध्ये बायोमॅग्नेटिक एनर्जी येते, त्याच्यामुळे रेडिएशन आहे आणि वातावरणात रेडिएशन आहे, त्याचा जो इफेक्ट आहे त्याच्यामुळे दोन बोटामध्ये बॅलन्स जात होता. आता फक्त मॅग्नेटिक एनर्जी दिली तुम्हाला आणि आपल्या शरीरात मॅग्नेटिक एनर्जी ॲब्झॉर्ब केल्यामुळे प्रॉपर करून ऑक्सिजन मेंटेन कसं बनतं ते बघा. आता लाईव्ह मग जशी उभं तसंच करायचं. रिलॅक्स. कसं म्हणतो तुम्हाला जसं सुटेबल आहे तसं.
पायाचा प्रॉब्लेम आहे ना पहिले.
नाही, त्या पायावर नका उभं.
बॅलन्स बनेल का तुम्ही बघा. म्हणजे याच पायावर बघा, जसं झालं तसं सेम तेवढ्याच पद्धतीने हील करायचं तुम्हाला, तेवढ्याच पद्धतीने होल्ड मोठ दाबायचं.
बोट दाबू.
1 2 3 स्टार्ट. जेवढी ताकद आहे तुम्ही तुमच्या शरीरात लावा, तुम्ही माझ्या शरीरात लावायचं. जो रेडिएशन आहे तो हटून जातोय आणि मॅग्नेटिक एनर्जी शरीरामध्ये मिळते, जी मातीकडनं आपल्याला नॅचरली मिळायची. आता हा मोबाईल आहे, हा तुम्ही एनी टाईम खिशामध्ये ठेवतातच किंवा शरीराला आपण टच ठेवतोय आणि हा आपणच नाही, मुलं आपण सर्वच लोक वापरतो. फक्त टच केला, सेम उभा राहा, सेम तेवढ्याच ताकदीनं रिलॅक्स, सेम तेवढीच ताकद लावायची आहे. 1 2 3 स्टार्ट. जेवढी ताकद आहे तेवढी लावायची आहे शरीराची. लावा ताकद, लावा लावा शरीराची ताकद.
हम्म.
फक्त टच केलं, दोन बोटामध्ये शरीरातील सर्व एनर्जी मॅग्नेटने म्हणजे मोबाईलने घेऊन घेतली. आता हा खिशात ठेवतो मी तुमच्या. त्याच्यानंतर हा बायोमॅग्नेटिक ब्रेसलेट आहे, हा किंवा तो कोणता पण प्रोडक्ट. आता मोबाईल खिशात आहे, एक नाही मी 10 जरी मोबाईल टाकले असते खिशात तरी सर्व मॅग्नेटिक म्हणजे मोबाईलचा जो रेडिएशन आहे तो शरीरावर जो इफेक्ट होतो तो हा बायोमॅग्नेट आपल्या शरीरावर इफेक्ट होऊ देत नाही. शरीराच्या भोवती बायोमॅग्नेटिक इलेक्ट्रिक स्टॅटिस्टिक वेव्स तयार होतात. ह्या वेव्स एवढ्या शक्तिशाली असतात की तुम्ही एक नाही 10 मोबाईल वापरले तरी शरीरावर काही इफेक्ट होत नाही. हे लाईव्ह दिसते तुम्हाला आता.
अच्छा. पुन्हा तीच ॲक्शन.
सेम तीच.
रिलॅक्स व्हा. सेम त्याच पोझिशनला सेम तेवढीच ताकद लावायची आहे. सेम तेवढंच. 1 2 3 स्टार्ट. जेवढी ताकद आहे तुम्ही तुमच्या शरीराची लावायची, मी माझ्या शरीराची लावणार आहे.
आहे पॉवर आहे. स्विच बघायचं आपण का?
बेल्ट काढला, मोबाईल खिशात राहिला, आणखीन शक्ती शून्य होऊन जाणार. म्हणून हा बेल्ट 24 तास ठेवायचा हाताला. मोबाईल तुम्ही कितीही वापरा, म्हणजे एक टाईमचं जेवण नाही केलं तर चालतं, पण या मॅग्नेट प्रोडक्टला डिस्टर्ब नाही करायचं, कारण की जेवण नाही केलं तर माणूस 60 दिवसापर्यंत जिवंत राहू शकतो. बिना पाण्याने माणूस जवळपास 15 दिवसापर्यंत जिवंत राहू शकतो. पण मॅग्नेटिक एनर्जी जर शरीराला काहीच नाही मिळाली तर फक्त 12 ते 15 सेकंदामध्ये माणूस मरून जातो.
करू का बंद?
हो, जे आपण बघितलेलं आहे की.